आमदार हिरामण खोसकर यांना अपशब्द वापरल्यामुळे कार्यकर्त्यांकडून त्र्यंबकेश्वर पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. आमदार हिरामण खोसकर यांना रस्त्याच्या कामाच्या पाहणीवेळी अपशब्द वापरण्यात आल्याच्या प्रकारावरून समर्थकांमध्ये तीव्र संतापाची लाट पसरली आहे. या संदर्भात मुकुंद काकड या व्यक्तीने सार्वजनिक ठिकाणी शिवीगाळ करत अपशब्द वापरल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात निवेदन दिले. या घटनेमुळे आमदारांच्या कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या असून आरोपीवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. संबंधित प्रकारामुळे समाजात तणाव निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष त्र्यंबकेश्वर सुरेश ताता गंगापुत्र, आरपीआय शहराध्यक्ष शांताराम बागुल, बंडू खोडे, प्रवीण शिरसाट, अक्षय नारडे, बाळू गोहरे, किरण महाले, कल्पेश कदम, रंगा जाधव, अमित मोरे, किरण चौधरी, रोहित भोसले, ओंकार पन्हाळे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
इगतपुरी व त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय खोसकर साहेब यांना अर्वाच्य शिवीगाळ करून जी मानहानी केली तो काकड, त्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन त्या संदर्भात या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे आणि त्याला कठोरात कठोर त्याच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीचं आमच्या सर्व पदाधिकारी, आर पी आयचे अध्यक्ष बागुल असतील, बंडू खोडे असतील, सर्वच पदाधिकारी व खोसकर साहेबांना मानणारे हे या ठिकाणी येऊन आज त्या पद्धतीचं आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. जर त्याच्यावर कठोर कारवाई केली नाही तर परिणामी त्याचा उद्रेक होऊ शकतो आणि त्र्यंबकेश्वर शहर व तालुका पूर्णपणे आम्ही बंद करू याचीसुद्धा शासनाने नोंद घ्यावी व पोलीस डिपार्टमेंटने त्यामध्ये प्रामुख्याने लक्ष घालावे, हेच या ठिकाणी आज आम्ही.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.